महात्मा गांधी हे नाव ऐकल्यावर आपल्या डोक्यात वेगवेगळे विचार येतात. आत्तापर्यंत त्याची बरीचशी ऐकीव माहिती असते, लहानपणापासून त्याला टाकल्या म्हटलेलंही आपण ऐकलेलं असतं. तर ह्या एकाच माणसाविषयी एवढी विरोधी मतं का, हा प्रश्न आपल्याला नेहमी पडतो. तेव्हा गांधी हा विषय निघाला की बहुसंख्य लोक त्याच्यावर आरोपच करताना दिसतात. असं का व्हावं? ती एकच अशी व्यक्ती आहे की जिला कितीही शिव्या दिल्या तरी त्याच्यासाठी कुणाच्याही भावना दुखावत नाहीत. त्यामुळे काय होतं की जरी कुणाला वाईट वाटत नसतं तरी सुद्धा आपण त्या व्यक्तीविषयी काही जाणून घ्यायचा प्रयत्न करतो की नाही. गांधीविषयी बरीचशी ऐकीव माहिती असते आपल्याला, पण गांधी नेमके काय आहेत हे आपण समजून घ्यायला पाहिजे. आज काय झालंय की प्रत्येक नेत्याला आपापल्या धर्माच्या जातीच्या चौकटीत आपण बंद केलेला आहे, पण गांधींना मात्र आज तागायत कोणीही कुठल्याच चौकटीत बंद करू शकलं नाही, हे महत्वाचं आहे. तेव्हा आपल्याला असं लक्षात येईल की गांधी हे कायम भारतीय राहिलेले आहेत, पण त्यांचा फायदा मात्र अनेक लोकांनी त्यांच्या सोयीनुसार घेतलेला आहे. आजचे आपले विश्वगुरु परदेशात गेले की नेहमी मी गांधींच्या देशातनं आलेलो आहे म्हणून सांगतात, गांधी प्रातस्मरणीय म्हणून सांगतात, पण प्रत्यक्षात त्या नथुरामलाच ते नमस्कार करत असतात. अशी ही आपल्याला व्यवस्था दिसते आजची. यावर मला ना विवा शिरवाडकरांची एक कविता आठवते. विवा शिरवाडकर म्हणजे कुसुमाग्रज कवी, ते नाटककार पण होते. ती कविता अशी होती, ती तुम्हाला सांगतो की मध्यरात्र उलटल्यावर शहरातील पाच पुतळे एका चौथऱ्यावर बसले. मध्यरात्र उलटल्यावर शहरातील पाच पुतळे एका चौथऱ्यावर बसले आणि टिप गाळू लागले आणि टिप गाळू लागले. ज्योतिबा म्हणाले ज्योतिबा म्हणाले शेवटी मी तर राहिलो फक्त माळ्यांचाच. शिवाजी राजे म्हणाले मी तर फक्त मराठ्यांचा. आंबेडकर म्हणाले मी तर फक्त बौद्धांचाच. टिळक उद्गारले मी तर फक्त चितपावन ब्राह्मणांचाच. गांधीजींनी गळ्यातला गैवर आवळला आणि हळूच ते म्हणाले, तरी बरं तुम्ही भाग्यवान आहात, एक एक जमात तरी तुमच्या पाठीशी आहे, माझ्या पाठीशी मात्र फक्त सरकारी भिंती आहे.
इथेही आपल्या लक्षात येईल की गांधीजी हे भारतीयच आहेत, हेही या कवितेत त्यांनी सांगितलेलं आहे. ह्या गांधीजींचं जगाच्या पटलावर किती मोठं काम आहे हे आपल्या लक्षात येईल की ॲरिस्टॉटल जो होता, टॉलस्टॉय, ॲरिस्टॉटल नाही सॉरी टॉलस्टॉय, ह्याचं गांधीजींशी पत्रव्यवहार होता. गांधीजींचं जगातल्या मोठमोठ्या नाणावलेल्या लोकांबरोबर संबंध होते, त्यांचे विचार विनिमय चालायचे. एकोणीसशे वीस सालापासून हो ची मिन्ह हे कोण होते माहिती आहे का तुम्हाला? व्हिएतनामचे अध्यक्ष. हे हो ची मिन्ह म्हणायचे की तिकडे तुमचे महात्मा गांधी आहेत, इकडे त्यांच्या प्रेरणेने मी महात्मा गांधी बनण्याचा प्रयत्न करत आहे. मी आणि इतर काही जण क्रांतिकारी असलो तरी आम्ही प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे गांधीजींचे शिष्य आहोत, हो ची मिन्ह म्हणाले. तसेच तुमच्या लक्षात येईल की गांधीजींच्या बाबतीत अल्बर्ट आईन्स्टाईन, जगत विख्यात शास्त्रज्ञ, त्यांनी त्यांना पत्र लिहून कळवलं की येणाऱ्या पिढ्या क्वचितच विश्वास ठेवतील की खरोखरच असा हाडा मांसाचा माणूस या पृथ्वी तलावर होऊन गेला. अल्बर्ट आईन्स्टाईनचं हे वाक्य आहे. आज अल्बर्ट आईन्स्टाईन एवढ्या मोठ्या माणसाने अशा पद्धत लिहिलंय आणि आपल्याकडे मात्र त्याच्यावर गोळ्या झाडल्या जात आहेत. नेल्सन मंडेला असं म्हणाला की गांधीजींच्या अहिंसक आणि सत्याग्रह या नवीन अस्त्राचा मला शोध त्यांच्यामुळे लागला, त्यामुळे त्यांनी त्याचा उपयोग करून दक्षिण आफ्रिकेला स्वतंत्र केलं. त्यानंतर आपल्या लक्षात येईल की गांधी चित्रपट माहीत आहे आणि आपले विश्वगुरु म्हणतात की गांधी चित्रपटामुळे गांधीजी जगाला कळले, ही आपली बुद्धिमत्ता. तर हे गांधी चित्रपट काढणारे रिचर्ड अटेनबरो आणि दिग्दर्शक बेन किंग्सले यांनी हे एकदा आपल्याकडे आले होते, तेव्हा अटेनबरोला आपल्या पत्रकाराने प्रश्न विचारला की अहो, तुमच्यासमोर George Washington, Hitler, Winston Churchill, Mao Tse Tung, Abraham Lincoln एवढी मोठ मोठी माणसे होती, मग तुम्हाला गांधीजींवरच का चित्रपट काढावासा वाटला? हा प्रश्न एका पत्रकाराने विचारला. तेव्हा ते म्हणाले की लक्षात घ्या, जगातील इतर सगळ्या नेत्यांनी देशाला स्वतंत्र करण्यासाठी हातात शस्त्र घेतली, पण जगात हा एकमेव असा माणूस आहे की ज्याने निशस्त्र लढा देऊन देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे. म्हणून मला गांधीजी चित्रपट काढावासा वाटला. हे आपल्या गांधीजींचं वैशिष्ट्य आहे.
गुरुदेव टागोर जे होते त्यांनी गांधीजींना पहिल्यांदा महात्मा ही पदवी दिली आणि राष्ट्रपिता कुणी म्हटलं तर सिंगापूरच्या रेडिओवरनं सगळ्यात पहिल्यांदा सुभाषचंद्र बोसांनी त्यांना राष्ट्रपिता पदवी दिली. आता यावरनं आपल्या लक्षात येईल की असा हा जो मोहनदास करमचंद गांधी आहे ते अहिंसेचे पुजारी होते, सत्याग्रहाचे जनक होते. जगात सत्याग्रह हा प्रकार नवीन निर्माण केला असे हे होते. तर त्या सगळ्या अशा मोठ्या माणसाला आपल्याकडे मात्र कृतघ्नपणे गोळ्या झाडल्या गेल्या. त्याची कारणं विविध आहेत, पण ह्या कृतघ्न गोळ्या झाडल्यानंतर आजही आपण म्हणतोय की त्यांच्या गांधी जयंतीच्या वेळेला काही लोक येतात आणि त्यांच्या छायाचित्रावर गोळ्या झाडतात. म्हणून मला खेदाने असं म्हणावंसं वाटतं की बापू हम शर्मिंदा है, तेरे कातिल अब तक जिंदा है. आता त्यांच्यावर मुळात एवढा खार खायचं कारण काय, तर तुमच्या लक्षात येईल की साधारणतः टिळकांच्या काळात एकोणीसशे वीस पर्यंत सगळं राजकीय जे हे होतं, स्वातंत्र्य हा टिळकांच्या हातात होता आणि त्यावेळेला फक्त उच्चवर्णीय लोक काम करायचे, स्वातंत्र्यात भाग घ्यायचे, बहुजन वर्गाचा काही संबंध नव्हता त्या काळात. टिळकांनी लखनौ करार तयार केला. लखनौ करार माहिती आहे का तुम्हाला? की लखनौ करारामध्ये त्यांनी चक्क मुस्लिम धार्जिणा सगळे कलमं घेतलेली होती. एकोणीसशे सोळा साली हा केला. त्यात त्यांना पन्नास टक्के मुस्लिमांना हे दिलं, म्हणजे सवलत दिली की तुम्ही तर करा, तसं करा, तुम्ही आमची माणसं कमी असली तर चालतील, पडले हरकत नाही. म्हणजे गांधीजी टिळक जसं म्हणाले की ठीक आहे हरकत नाही, जेव्हा हिंदू आणि मुस्लिम एकत्र येतील तरच आपल्याला भारत देश स्वतंत्र करता येईल, म्हणून हे करणं भाग आहे. ओके, हे काही चुकीचं नव्हतं. आता मला सांगा की गांधीजींनी सातत्याने हिंदू मुस्लिम एकतेचं काम केलं, तर आपण विरोधक सगळे काय म्हणतात, गांधीजी मुस्लिम धार्जिणे होते, मुस्लिमांचं लांबून चालन करणारे होते. पण गांधीजींनी लखनौ कराराच्या पुढे एक पाऊलही टाकलेलं नाही. उलट लखनौ करारात जे विभक्त मतदारसंघ दिले होते ते विभक्त मतदारसंघ त्यांनी बरखास्त केले. आणि तरी गांधीजी कशा प्रकारे ते मुस्लिम लागून चालू करतात असं आपण म्हणतो. खरं म्हणजे मुस्लिम लागून चालन लोकमान्य टिळकांनी केलेलं होतं, पण त्याच्याविषयी कोण काही बोलणार नाही. कारण गांधीजींवर खार खायचं आणखी एक महत्वाचं असं आहे की एकोणीसशे वीस नंतर टिळक गेल्यावर गांधीजींच्या हातात जसं जसं राजकारण येऊ लागलं तस तसं गांधीजींनी तळागाळातल्या लोकांना स्वातंत्र्याची आस जागवून उद्युक्त केलं.
स्त्रियांना स्वातंत्र्य लढ्यात भाग घ्यायला उद्युक्त केलं. अशा प्रकारे संपूर्ण स्वातंत्र्य लढा हा बहुजनांपर्यंत पोहोचवला, जो टिळकांच्या काळात फक्त उच्चवर्णीयांपर्यंतच होता. आणि असा बहुजनांपर्यंत पोहोचवल्यामुळे झालं काय की जे टिळकाच्या काळातील उच्चवर्णीय होते त्यांना असं वाटत होतं की स्वातंत्र्य मिळाल्यावर कधीतरी पेशवाई परत येईल आणि आपल्या हातात सगळं वर्चस्व मिळेल आणि आपण राज्य करू. पण गांधीजींनी जेव्हा बहुजन समाजाला हाताशी घेऊन स्वातंत्र्य सुरू केला तेव्हा त्यांना वाटायला लागलं की आपल्या हातात आता सगळंच निसटत चाललेलं आहे. गांधीजी देश जरी स्वतंत्र झाला तरी राज्य जाणार बहुजन कार्यकर्त्यांच्या हातात, आपलं वर्चस्व राहणार नाही. आणि अशा वर्चस्व राहणार नाही ह्या दुःखाच्या पोटी हे जे उच्चवर्णीय होते ते गांधीजींचा विरोध करू लागले. सगळ्यात महत्वाची ही गोष्ट आहे की उच्चवर्णीय आपण शब्द वापरतो आणि खरं शब्द वापरायचा म्हणजे ब्राह्मण. त्या लोकांनीच खरा विरोध केलेला आहे ह्या सगळ्या गोष्टीला. पण आपल्या असं लक्षात येईल की हे सगळं होत असताना गांधीजींनी आपला लढा चालूच ठेवला होता. मग उच्चवर्णीयांनी वेगवेगळ्या क्लुप्त्या लढवायला सुरुवात केली की गांधींचा विरोध आणखी कसा वाढवता येईल, कुजबूज करायची. मग त्यांच्या सत्याच्या प्रयोगाची टिंगल उडवायची. त्यांचे सत्याचे प्रयोग हे एवढे खरे सत्याचे प्रयोग आहे की एवढा पारदर्शक माणूस आज काय जगात निर्माणच झालेला नाही. लक्षात घ्या की त्यांच्या नातीच्या आभा त्यांची नात होती, त्यांच्या नातीच्या वयाच्या बरोबर त्यांनी ब्रह्मचार्याची परीक्षा घेतली स्वतःची. ह्याचा सगळं डिटेल वर्णन मी माझ्या पुस्तकात लिहिलेलं आहे. हे जे सत्याचे प्रयोग गांधींनी केले एवढं कोणी केलेलं आहे जगात? हेच. आणि आपल्याकडे साधारणतः स्त्री ही उपभोग्य वस्तू आहे हे मनुस्मृतीपासून गुरुचरित्रापर्यंत सगळीकडे समजलं गेलेलं आहे. त्यामुळे ज्या लोकांना स्त्री ही फक्त चूल आणि मूल एवढ्याच क्षेत्राची आहे, वंशवाद सातत्य करणारी आहे, एक यंत्र आहे एवढंच समजतात, अशा लोकांना स्त्रियांनी स्वातंत्र्य चळवळीत भाग घ्यावं हे कसं पटेल? अशा लोकांना नुसत्याच उच्चवर्णीय तर बहुजन स्त्रियांनी सुद्धा भाग घ्यावा. आणि एकोणीसशे बेचाळीसच्या लढ्याची गंमत अशी होती की त्या एकोणीसशे बेचाळीसच्या चलेजाव चळवळीमध्ये गांधीजींना आणि सगळ्या मोठ्या नेहरूपासून सगळ्या मोठमोठ्या नेत्यांना अटक केलेली होती आणि त्यावेळेला तो अख्खा लढा नंतर स्त्रियांनी चालवला.
हे वैशिष्ट्य. तर असे सगळे हे गोष्ट असल्यामुळे हे उच्चवर्णीय जे हिंदुत्ववादी होते, हे हिंदुत्ववादी विचाराचे लोक गांधीजींच्या विरोधात झाले आणि मग गांधीजींचा खून करायचा असं त्यांनी ठरवलं. पण त्यासाठी कारण काय करायचं? त्यांनी जे कारण दिलं ते पंचावन्न कोटीचं अत्यंत तकलादू कारण होतं. कारण पंचावन्न कोटी हे केव्हा नाही आले, तर ज्या वेळेला आपल्या देशाची फाळणी एकोणीसशे सेहेचाळीस सत्तेचाळीसच्या वेळेला वाटाघाटी सुरू झाल्या त्यावेळेला. आता ही पंचावन्न कोटी नेमकी भानगड काय आहे? तर फाळणीच्या वेळेला आपल्याला माहिती आहे की एका कुटुंबात जेव्हा वाटण्या होतात तेव्हा त्या वाटण्या करताना प्रत्येकाला विशिष्ट भाग दिला जातो आणि त्या वाटण्या केल्या जातात. त्या वाटणीनुसार पाकिस्तानला आपण पंच्याहत्तर कोटी देऊ लागत होतो. त्यातले तात्काळ वीस कोटी दिले गेले होते, शिल्लक राहिले होते पंचावन्न कोटी. त्यावेळेला रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर होते C D Deshmukh. C D Deshmukh असे म्हणाले की आपण नियमानुसार पाकिस्तानला पंचावन्न कोटी देऊ लागतो, ते द्यायला हवे. पण नेहरू आणि पटेल यांनी त्यावेळेला अशी भूमिका घेतली की आपण वीस कोटी दिलेले आहेत, पण ह्या पाकिस्तानने काश्मीरवर हल्ला केलाय तेव्हा त्याचं नाक दाबण्यासाठी आपण पन्नास पंचावन्न कोटी राखून ठेवूया, नंतर त्यांना देऊया. पण गांधीजी असं म्हणाले की आपण नुकतेच स्वतंत्र झालेलो आहोत, जागतिक आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये आपण फसवेगिरी करणारे आहोत हा संदेश पोहोचू नये म्हणून नियमानुसार आपण उरलेले पंचावन्न कोटी दिले पाहिजे. त्यात गांधींचं काय चुकलं? सी डी देशमुखांनी तेच सांगितलेलं होतं, पण सी डी देशमुखांना कोणीही दोष धरत नाही, पण गांधीजींना मात्र दोष धरतात. पंचावन्न कोटी हे निमित्त होतं. गांधीजींवर एकोणीसशे चौतीस सालापासून हल्ले केले जेव्हा पंचावन्न कोटी अस्तित्वातच नव्हते. पाकिस्तान अस्तित्व पाकिस्तान शब्द सुद्धा अस्तित्वात नव्हता. चौतीस साली ह्या नथुरामने पहिला हल्ला केला जूनमध्ये, सप्टेंबरमध्ये दुसरा हल्ला केला, चव्वेचाळीसच्या जुलैमध्ये तिसरा हल्ला केला, चव्वेचाळीसच्या ऑगस्टमध्ये चौथा हल्ला केला. पाचगणीला भिलारी गुरुजींनी त्याला वाचवलं त्यावेळेला. सहावा हल्ला कर्जतून ते पुणे पुण्यात किंवा मुंबई असे जात असताना गाडीत कर्जतच्या रस्त्यावर त्या गाडीवर त्यांनी अडवलं. म्हणजे अडवण्यासाठी काय केलं होतं तर लाकडं टाकली होती रुळावर आणि तो गाडीचा अपघात होणार होता, पण तो इंजिन ड्रायव्हरच्या लक्षात आल्यामुळे ते वाचले.
हा सहावा हल्ला होता. आणि सातवा हल्ला जो होता, सॉरी पाचवा हल्ला होता आणि सात सहावा जो हल्ला होता तो वीस जानेवारी अठ्ठेचाळीस साली नथुरामच्या गटाने केला होता. पण त्यावेळेला कोणी माणसं वेळेवर पोचली नाही, बॉम्बस्फोट झाला नाही, त्यामुळे तेव्हा ते वाचले. आणि सातव्या हल्ल्याला नथुरामने वेळ साधली आणि एकट्याने जाऊन बापूजींना नमस्कार केला आणि गोळी झाडली. म्हणजे ह्या सगळ्या हिंदुत्ववाद्यांची वृत्ती अशी आहे की समोरच्या माणसाला प्रातस्मरणे म्हणायचं आणि त्याच्या पोटात खंजीर खुपसायचं. अशा प्रकारे गांधीजी हे या लोकांच्या विरोधात होते. याचं कारण त्यांनी संपूर्ण बहुजन समाजाला आणि या भारतातल्या प्रत्येक तळागाळातल्या माणसाला स्वातंत्र्य म्हणजे काय, स्वातंत्र्याची आस जागवली आणि त्यासाठी गांधीजींना या लोकांनी संपवलं. अशा अनेक आक्षेप गांधीजीवर घेतले, त्या सगळ्या आक्षेपांचं खंडन मी या पुस्तकात केलेलं आहे. काय आहे की हे सगळे आक्षेप व्हॉट्सअपमध्ये आणि फेसबुकमध्ये मोठ्या प्रमाणात येतात. माझा साधारणतः नेहमी पुस्तक लिखाणाचा टार्गेट रीडर असतो, वाचक जो असतो तो साधारणतः पौगंड अवस्थेतली मुलं असतात, म्हणजे आठवी ते बारावीच्या दरम्यानची ही जी मुलं असतात, या मुलांना व्हॉट्सअप आणि फेसबुकच्या पलीकडे काही इतिहास माहीत नसतो, त्यांना तोच इतिहास सत्य वाटतो. तेव्हा हा इतिहास कसा चुकीचा आहे ते साधारण त्याचं खंडन करणं मी ह्या पुस्तकात केलेलं आहे. ते काम म्हणजे निदान आजच्या तरुणांनी हा इतिहास वाचला की मग निदान गांधींच्या विषयी त्यांची जी कटुता आहे ती नष्ट होईल. खरं तर आपल्या लक्षात येईल की गांधीजी का नाम मजबुरी असं आपण नेहमी म्हणतो, म्हणजे विरोधक म्हणतात, पण खरं म्हणजे विरोधक गांधीजींना विसरूच शकत नाही, मारल्यावर सुद्धा गांधीजी मरूच शकत नाही. ही गांधी की मजबुरी होती की मजबूती हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तेव्हा आता माझ्या बोलण्याचा शेवट करताना एक लहानशी कविता आहे ती म्हणतो आणि माझ्या म्हणण्याचा शेवट करतो. ती कविता अशी आहे, गांधी हा प्राणीच डेंजर होता, त्याला वगळून कुणी पुढे जाणारच नाही. गांधी मेला नाही, मरणारही नाही. मुळात गांधी कधी मरतच नसतो. भाजपला मतांसाठी गांधी हवा, तर कुणाला ब्रँड म्हणून गांधी हवा, कुणाला गांधींचे विचार हवेत, तर कुणाला टीका करण्यासाठी गांधी हवा, तर शरद पोंक्षेंना पोटा पाण्याचा प्रश्न भागवण्यासाठी गांधी हवा. शरद पोंक्षे कोण हे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे.
असो, कारणे काहीही असोत, प्रत्येकाला गांधी लागतोच. किती आले आणि किती गेले. काहींनी जमेल तितकी जमेल तशी बदनामी सुद्धा केली, काहींनी हव्या तेवढ्या शिव्या दिल्या. पण अल्बर्ट आईन्स्टाईन सारखा जगतविख्यात शास्त्रज्ञ, ज्याने गांधीजींचं तोंड भरून कौतुक केलं, आणि आपल्या इकडे काय तर गांधीजींच्याच देशातला मा पोंक्षे नावाचा गृहस्थ हा झी मराठी पुरस्कार विजेता असलेला गांधींच्या कथित चुका नाटकातून सांगत पैसे मिळवत सुटला. ज्या संघाची कायम गांधी विरोधी भूमिका राहिली त्या संघाची राजकीय संघटना असलेल्या भाजपमधील नेत्यांनाही, हो अगदी मोदी सकट सगळ्या नेत्यांनाही गांधीजींना राजघाटावर जाऊन नमन करावं लागतं, परदेशीयांना तिथे घेऊन जावं लागतं. थोडक्यात काय तर गांधी मरत नाही हेच खरे. भाजपच्या पोस्टवर गांधी, पोस्टरवर गांधी, मोदी शेठच्या भाषणात गांधी, केजरीवालच्या टोपीवर गांधी, अण्णा हजारेंच्या उपोषणात गांधी, हॉलिवूडच्या चित्रपटात गांधी, पोक्षेंच्या नाटकात गांधी, वर्ध्याच्या आश्रमातही गांधी, आश्रमातल्या विश्रामात गांधी, ओबामाच्या तोंडी गांधी, मंडेलाचं आयुष्य गांधी, मार्टिन ल्युथर किंग दुसरा गांधी, इकडे गांधी तिकडे गांधी, जिकडे तिकडे पाहावे तिकडे गांधीच गांधी. नमस्कार.